sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था मर्यादित जामसंडे यांच्यामार्फत सिंधुरत्न समृद्धी योजना समिती व पंतप्रधान सूक्ष्म खाद्य संस्करण योजना अंतर्गत खरेदी केलेल्या आंबा स्कॅनिंग मशीन उदघाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड तालुका आंबा उत्पादक संघ यांच्या वतीने आंबा स्कॅनिंग मशीन उद्घाटन सोहळा आज देवगड येथे संपन्न होत आहे आणि या आंबा स्कॅनिंग मशीन संदर्भात जे तंत्रज्ञ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या आंबा स्कॅनिंग मशीन संदर्भातली माहिती. साहेब, आपण काय सांगाल की या मशीनद्वारे कशा पद्धतीची कार्यवाही केली जाणार आहे?
ह्या मशीनमध्ये ते स्पॉन्जी टिश्यू जे असतात आंब्यात ते आपण काढू शकतो, कारण हा एक मॅलेडी आहे आंबामध्ये, ते असायला नाही पाहिजे टेबल मँगोवर. तर हे आपण स्कॅनिंग करून काढू शकतो आणि चांगला आंबा सॉर्टिंग करून विक्रीला देऊ शकतो. या मशीनचा फायदा आहे की आपण सॉर्टिंग करतो आणि कसं आंबा कस्टमर कसं बेस आहे, तर कसं कस्टमरचा बेस आणि काय कस्टमर कसं आंबा द्यायचं तेच शेतकऱ्यांना जाणवतं त्यांना. आजचे शेतकरी ज्यांचे आंबा चांगला असेल तर त्या शेतकऱ्यांचा जास्त व्हॅल्यू असेल की त्यांचा बाग चांगला आंबा आहे यांचं, की ज्या शेतकऱ्यांचा आंबा थोडा आहे तर काय काय आपण दुसरं करायचं की काय दुसरं फवारणी या काय मेथड्स प्लांटेशन ते त्यांना जाणून ते त्यांना कळतं त्यांच्यात.
निश्चितपणे या ठिकाणी तंत्रज्ञान दिलेल्या माहितीप्रमाणे जो आंब्यातील साका असतो तो या ओळखण्याची प्रक्रिया आंबा स्कॅनिंग मशीनद्वारे केली जाईल आणि त्यातच त्या शेतकऱ्यांचा आर्थिक फायदाही होऊ शकतो. शेतकऱ्यांना यातील आपला आंबा कुठला कशा दर्जाचा आहे हे माहिती मिळू शकते अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि याच आंबा स्कॅनिंग मशीनच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आंबा उत्पादक संघाचे व्यवस्थापक संतोष पाटकर आपल्यासोबत आहेत. पाटकर साहेब, या मशीनचा फायदा शेतकऱ्यांना कशा पद्धतीचा होईल, आपण काय सांगाल?
नमस्कार. गेली अनेक वर्षे आंब्यातील असणारा साका हा विक्री व्यवस्थेतील मोठी एक अडचण होती आणि ती अडचण या आंबा साका मशीनमुळे दूर होणार आहे. यामुळे काय होणार आहे तर शेतकरी आपला बाजारात ज्यावेळी आंबा पिकून विकतो त्यावेळी तो आंबा इथून स्कॅनिंग करून घेतल्यामुळे साका असणारा आंबा आपोआप बाजूला करून जेवढा 100% खात्रीचा चांगला आंबा आहे तेवढाच तो ग्राहकाला देणार आहे. यामध्ये ग्राहकाचा फायदा असा होणार आहे की त्याला 100% खात्रीचा आंबा मिळणार आहे, साका विरहित आंबा मिळणार आहे आणि अशा आंब्याला ग्राहक पसंती देणार आहे. ग्राहकाने पसंती दिली की जर आपल्याला 100% चांगला खात्रीचा आंबा मिळेल तर तो त्याला जास्त किंमतही द्यायला तयार होणार आहे. पर्यायाने या देवगडमधून जाणारा जो आंबा आहे हा स्कॅनिंग करून गेला तर शेतकऱ्यांचा निश्चितपणे फायदा होणार आहे, कारण ग्राहकाकडून वाढीव किंमत मिळणार आहे, वाढीव मागणी शेतकऱ्याकडे त्याची होणार आहे. अशा रीतीने शेतकऱ्यालाही आपला आंबा किती खराब होतो हेही समजून शेतकरी भविष्यात आपल्या झाडांची निगा, त्याला लागणारी खतं, कीटकनाशकं याचं योग्य प्रकारे नियोजन करू शकेल, कारण त्याला खराब आंबा आपल्या बागेत किती होतो हेही त्याला समजेल आणि बागेचं चांगल्या पद्धतीने तो मशागत करू शकतो.
संपूर्ण आपल्या संस्थेमार्फत हे स्कॅनिंग मशीन या ठिकाणी आपण कार्यान्वित करत आहात, त्याचं आपण नियमित नियोजन कशा पद्धतीचं असेल आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीची सुविधा उपलब्ध करून द्याल?
आता आमच्या संस्थेचाही आंबा व्यवसाय आहे. जवळजवळ आता 50% मार्केटिंग शेतकरी आता खाजगीरित्या करतोय. आता आम्ही शेतकऱ्यांनाही संपर्क या बाबतीत यापूर्वीच केलेला आहे. शेतकऱ्यांचं जसा आंबा असेल, ज्या पद्धतीने त्यांची क्वांटिटी असेल त्या पद्धतीने आमचं नियोजन राहील. म्हणजे त्यांना एक वेळ दिली जाईल, बस सकाळी किंवा संध्याकाळनंतर अशी शेतकऱ्यांची सोयीची वेळ बघून त्यांना वेळ देण्यात येईल की जेणेकरून त्यांना कष्ट पडू नयेत. म्हणजे त्यांचा इथे आंबा आणणं आणि त्यांचा आंबा पुन्हा त्यांना पॅकिंग करून देणं वगैरे व्यवस्था ह्या लावल्या जातील आणि त्याचा जो योग्य चार्ज आहे तो त्यांच्याकडून घेतला जाईल.
अनुषंगाने जो आंबा आपल्यापर्यंत येणार आहे तो कशा पद्धतीचा असेल, आंबा कच्चा पक्का काय आपण सांगाल?
हा, ही आंबा साका ओळखण्याची जी मशीन आहे, आंबा साका स्कॅनिंग मशीन जी आहे ती आंबा 60% पिकल्यावर म्हणजे त्याला येलो कलर आल्यावर त्याच्यातील ती साका ओळखू शकते. आणि अशा रीतीने हिरव्या आंब्यामध्ये ते होत नाहीये, कारण हिरवा आंबा आपण स्कॅनिंग करायला गेलो तर ते शक्य नाही. म्हणून ज्यावेळी आपण आंबा पिकून ज्यावेळी मार्केटमध्ये विकण्यापूर्वीची जी स्टेज आहे त्यावेळी आपण त्यामध्ये स्कॅन केल्यावर आपला निश्चितपणे साका त्यामधून डिटेक्ट होतो.
आता आपण जे युनिट आता सांगितलं सायंकाळनंतर किंवा जे काय तुमचं आहे, साधारणतः किती डझन आंबा किंवा या मशीनद्वारे साखा ओळखला जाईल?
आता जवळजवळ तासाला 150 डझन हा आंबा याच्यातून निघू शकतो.
आणि या मशीनची जी क्षमता आहे म्हणजे गुणिले 8 तास एका शिफ्टमध्ये हा 1200 डझन हा आंबा त्याच्यातून निघू शकतो. मिनिटाला त्याची 40 आंबे ही त्याची क्षमता आहे, परंतु आपण त्याचं एरर पकडून आपण किमान 30 आंबे हे 100% बाहेर पडतात मिनिटाला.
तर या स्कॅनिंग मशीनद्वारे सुमार 1 मिनिटाला 30 आंबे या मशीनमधून बाहेर पडल्यानंतर अंदाजे साधारणतः 1000 डझन आंबे दिवसभरात स्कॅन करून दिले जातील अशी माहिती या ठिकाणी आंबा उत्पादक संस्थेचे व्यवस्थापक यांनी दिलेली आहे. फायद्याची, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळवून देणारी ही मशीन निश्चितपणे देवगड तालुक्यात आज प्रथमच कार्यान्वित होत आहे. देवगड तालुका आंबा उत्पादक संघाच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येत आहे. प्रतितेश आंबा बागायतदार या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत विद्याधर जोशी. जोशी साहेब, एकंदरीत ही जी आंबा स्कॅनिंग मशीनची या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली आहे, याचा फायदा या आंबा बागायतदारांना कशा पद्धतीचा होईल आणि आंबा बागायतदारांना कशा पद्धतीतून याचा निश्चितपणे फायदा घेता येईल, आपण काय सांगाल?
आंब्याचं जे स्कॅनिंग मशीन आता जे आलं इथे, त्याचं आता उद्घाटन आहे इथे, की त्याच्याकडे आम्ही आंबा बागायतदार एक फार मोठ्या आशेने पाहतो. कारण एकतर ते खूप कॉस्टली आहे. सर्वसाधारण आंबा बागायतदाराला ते विकत घेणं शक्य नाही, काही लाखांमध्ये त्याची किंमत आहे. आणि त्याच्यात आंब्यामध्ये जो एक डिफेक्ट असतो त्याला आपण साका म्हणतो किंवा स्पॉन्जी टिश्यू म्हणतो, की ज्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना कायम धास्ती असते. आणि जो आंबा कापून खातो त्याच्याकडेच तो साका दिसतो आणि साक्यामुळे हापूस आंब्याला लागलेलं एक ग्रहणच आहे. आणि आतमध्ये जाऊन त्याच्या फाइंड आउट करणं ही टेक्नॉलॉजी या मशीनमध्ये आहे. त्यामुळे जे प्रायव्हेट मार्केटिंग करतात, व्यक्तिशः आंबे विकतात, त्यांचा कॉन्फिडन्स आणखीन वाढेल की या स्कॅनिंग मशीनमधून त्यांनी जे आंबे जर आपले सर्टिफाय करून घेतले तर साक्यावाले आंबे बाजूला होतील आणि मॅक्झिमम चांगले आंबे अगदी 90-95% तरी पाठवता येतील असं मला वाटतं त्याच्यातून.
या साका या विषयावर तसं आपल्याकडे अन्य काही सुविधा उपलब्ध झाल्या आहेत का, जसं विद्यापीठामार्फत किंवा अन्य काही, काय सांगाल?
आपले विद्यापीठाचे एक आम्ही मागे एक वर्कशॉप झाला होता, ते डॉक्टर रवींद्र म्हणून होते, त्यांनी साकाई विकृती काय येते, विकृती मुळात तो नैसर्गिकच एक भाग आहे, तर त्यावर उपाययोजना त्यांनी सांगितल्या होत्या, पण त्या इम्प्लिमेंट करणं, अंमलबजावणी करणं तेवढीशी काय फार सोपी गोष्ट नाही असं मला वाटतं. विद्याधर बरोबर सहमत असशील तो. आता हे सगळं झालं, आता साका काय आम्हाला दूर करता येत नाहीये दुर्दैवानं, पण साका ओळखता आला तर आमचा खूप, मी स्वतः एकही आंबा वाशी मार्केटला पाठवत नाही, सगळे आंबे प्रायव्हेट विकतो.
आम्हाला प्रॉब्लेम असा येतो की साका जर आम्हाला ओळखता आला तर त्याचे आम्हाला बाय प्रॉडक्ट करता येतील. एक तर आम्हाला तिथे गेले विक्रीला की त्या गिरायकाकडनं जे आमच्या कस्टमरकडनं जे येतात ते काय परत येत नाहीत आम्हाला, ते डॅमेज होऊनच येतात. इथेच जर आम्हाला कळले तर ते आम्ही बाय प्रॉडक्ट बनवू शकू, पल्प करू शकू, जे काय करू, जे काय करत असू दे, हा एक मोठा फायदा आहे. आणि दुसरी आधी इमेज बिल्डिंग जी असते आमची ती व्यवस्थित होईल की हा बाबा माणूस व्यवस्थित साका विरहित आंबे देतो, हा जो विश्वास ग्राहकाला देता येईल ना त्याचा आम्हाला खूप मोठा फायदा होईल या मशीन, असं मला वाटतं. आणि बाकी विद्यार्थ्यांनी आता बोललाच आहे त्याप्रमाणे सगळं तिच्याशी सहमतच आहे मी.
एकंदरीत या स्कॅनिंग मशीनचा फायदा निश्चितपणे शेतकऱ्यांना होईलच आणि किमान 90% आंबा हा चांगला दर्जाचा आंबा ग्राहकांपर्यंत पोहोचून त्याला दरही चांगला येईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता महेशजी गोखले यांनीही आपल्यासमोर नमूद केलं आहे की हे सर्व जे काय असते त्या स्कॅनिंग मशीनद्वारे ते निश्चितपणे साका जर ओळखला गेला तर त्याची किंमत निश्चितपणे चांगली येईल, ग्राहकांपर्यंत चांगल्या दर्जाचा आंबा देता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी आंबा बागायतदारांनी व्यक्त केली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.